थोडं स्पीड करा, थोडं स्पीड. हां, बरोबर. एकच.
उत्पादनात वाढ करण्यासाठी त्याचा जो उपयोग होतो याविषयी तुम्हाला प्रॅक्टिकली डेमो देण्यासाठी त्यांची एक विनंती आली होती आपल्याला, आपल्या कार्यालयाला, की तुमच्या गटातील महिला आहेत, ग्रामपंचायतीला.
आता आपल्याला शेतीमध्ये हल्ली नवीन नवीन कृषी अवजार, आधुनिक कृषी अवजार आपण वापरतोय, बरीचशी कृषी अवजार आपण वापरतोय.
तर आज मी अलिबाग तालुक्यातील रामराज या गावामध्ये आलेलो आहोत आणि कृषी यंत्रांचं प्रात्यक्षिका दाखवण्यासाठी आणि या पूर्ण यंत्रांचं जे प्रात्यक्षिकाचं जे माहिती आहे आणि पूर्ण डेमो करून दाखवणार आहे. ते गावकरी इथे जमलेले आहेत, त्या गावकऱ्यांसमोर जे दादा डेमो करून दाखवणार आहे. आणि दादा, तुमचं नाव सांगा पहिले मला.
माझं नाव निहार वैद्य आणि आज आपण ही सगळी जी आधुनिक कृषी अवजारं आहेत, पॉवर टिलर, ग्रास कटर, फवारणी पंप आहेत, ह्या सगळ्या आधुनिक कृषी यंत्रांच्या प्रात्यक्षिका दाखवण्यासाठी या गावात आलेलो आहे.
तर हे आधुनिक पद्धतीची यंत्रसामुग्री आता तुम्ही दाखवली आणि प्रात्यक्षिक पण करून तुम्ही दाखवलात सगळे गावातील लोकांना. तर ही यंत्र कुठे मिळणार आहे त्याचं ठिकाण मला सांगा आणि त्या संदर्भात सबसिडी अदरवाईज काय स्कीम आहे ते पण मला तुम्ही सांगा.
आपली रत्नागिरी रायगड जिल्ह्यामध्ये टोटल 6 शोरूम आहेत, 6 शॉप आहेत आपली आणि त्या ठिकाणी ही यंत्र तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. या प्रत्येक यंत्रावरती आज सबसिडी उपलब्ध आहे. म्हणजे तुमचा पॉवर टिलर असू दे, ग्रास कटर असू दे, फवारणीचा पंप असू दे, ह्या प्रत्येक कृषी अवजारावरती तुम्हाला ह्या प्रत्येक अवजारावरती आपल्याला 50% 40% अनुदान महाडीबीटीवरनं उपलब्ध आहे. त्यासाठी सातबारा 8, बँक पासबुक, आधार कार्ड एवढे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही जवळच्या आधार सेवा केंद्रामध्ये जर गेलात तर तिथे तुम्हाला ह्या संदर्भामध्ये फॉर्म भरून दिले जातील किंवा तुम्ही हे पोयनाड इथे आपलं जे शॉप आहे, म्हणजे रायगड जिल्ह्यातल्या मी लोकांसाठी सांगतोय, पोयनाडमध्ये तुम्ही जर इथे आलात तर तुम्हाला त्या ठिकाणी हे सबसिडीचे फॉर्म भरून दिले जातील. त्या व्यतिरिक्त तुम्हाला
मशिनरी तर सर तुम्ही माहिती सांगितली, तर या मशिनरींची सर्व्हिस कशी असणार ते तुम्ही सांगा.
प्रत्येक हो, आता यंत्र आहे म्हटल्यावरती त्याला आफ्टर सेल सर्व्हिस हे आलीच. त्या आपली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आता टोटल जे शोरूम्स आहेत 5, तर त्या प्रत्येक ठिकाणी टेक्निशियन्स उपलब्ध आहेत. जसं रायगडमध्ये सुद्धा जे पोयनाडमध्ये आपलं शॉप आहे तिथे सुद्धा तुम्हाला टेक्निशियन उपलब्ध आहे. त्यामुळे कुठलंही यंत्र जरी घेतलं तरी तुम्हाला दुरुस्तीसाठी कुठेही दुसरीकडे जायला लागणार नाही. आपल्याच या शॉपमध्ये ही यंत्र तुमची दुरुस्त होतील. प्लस आजचा जो कार्यक्रम होता, ह्या आजच्या कार्यक्रमाचा उद्देशच आपला हा होता की ही यंत्र जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावेत, जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोचावेत. कारण शेतामध्ये काम करताना पुरुषांबरोबर महिलांचा सहभागसुद्धा मोठ्या प्रमाणावरती असतो, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आज महिलांना ह्या सगळ्या यंत्रांची आपण प्रात्यक्षिक खूप चांगल्या प्रकारे दिली. अशा प्रकारचे कार्यक्रम कोणाला म्हणजे हा जर व्हिडिओ बघतायत आणि जर कोणाला तुमच्या गावामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम शेतकऱ्यांसाठी आयोजित करायचे असतील तर तुम्ही नक्की आम्हाला संपर्क करा. त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही खाली दिलेला आहे. ह्या कार्यक्रमामुळे काय होतं की ह्या आधुनिक कृषी अवजारांची माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत मिळते आणि प्रत्यक्ष शेतामध्ये प्रात्यक्षिकं घेतल्यामुळे ती यंत्र वापरायची कशी, समजा त्याच्यामध्ये काय बिघाड झाला तर तो कसा सॉल्व आपण दुरुस्त करायचा किंवा ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण प्रत्यक्ष शेतात देतो आणि त्यांना प्रत्यक्ष चालवायला देतो. त्यामुळे हा एक चांगला अनुभव असतो. आणि ही जी आपली कंपनीची डेमो व्हॅन आहे ही आज रायगड जिल्ह्यामध्ये पुढच्या 8 दिवस आपण फिरवणार आहोत. प्रत्येक गावागावामध्ये ही गाडी जास्ती करून आमचा पोचवायचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे जर कोणी हा व्हिडिओ बघत असतील तर हा उपक्रम जास्तीत जास्त लोकांकडे पोचावा यासाठी ही जी हस्कवर्ना कंपनी आहे या कंपनीने ही जी गाडी आहे आपली डेमो व्हॅन ही आज आपण रायगड जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये जास्तीत जास्त गावामध्ये पोहोचवण्याचा आमचा संकल्प आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा यासाठी ग्रामपंचायती, पंचायत समिती यांच्यामार्फत जास्तीत जास्त लोक शेतकऱ्यांपर्यंत हा उपक्रम पोहोचण्यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि जर तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये तुमच्या गावामध्ये शेतकऱ्यांसाठी महिलांसाठी जर असा कार्यक्रम आयोजित करायचा असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
कागदपत्राचं.
मी का 7/12 8 लागेल. हां, आणि समजा मी सर्व्हिसहून रिटायरमेंट घेतलेली आहे, मला पेन्शन आहे, तर मला ती वस्तू घेतल्यावर सबसिडी मिळेल का?
कोणालाही सबसिडी मिळेल असं?
नाही, म्हणजे हा प्रश्न विचारला मी.
हो हो, 100% बरोबर आहे तुमचा प्रश्न.
हां
सर्व्हिसला असणाऱ्यांनाच की शेतकऱ्याला?
सबसिडीसाठी तुमचं सातबाऱ्यावरती नाव असणं महत्त्वाचं आहे.
हां, नाही नाही, ते एखादं पेन्शन असली म्हणजे माणूस काय बोलेल, ह्याला सबसिडी मिळणार
तुमचं सातबाऱ्यावरती नाव असेल, नाही नाही काय अडचण नाही.
मग
नाही.
नाही नाही नाही,
एखाद्याची शेती जर
ना ना, तुमचं सामूहिक शेती असेल तरी तुम्हाला भेटेल ती.
काही
हां,
साहेब,
सामूहिक शेती असेल तरी भेटेल ती.
असं असं
एखाद्याची शेती जर
हा,
शेती असेल पण
नसेल
हो.
त्याला तुम्ही हे द्यायला पाहिजे का त्यांची,
एक
काय?
आपलं त्यांची NOC द्यायला पाहिजे का इतरांची?
हा, त्या हमीपत्रावर हे लागतंय.
नाही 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 नाही, NOC कोणाची?
काय नाही ना.
तुमचा सातबारा आहे 1
नाही नाही
हा, आता माझ्या नावावर सातबारा, पण
एकरचा, त्याच्यावरती 4 नाव आहेत
नाही नाही, मी काय बोलतो,
माझे
चालेल,
एखाद्याची शेती जर नसेल
जास्त नाव आहे ती.
नाही, तसं काय नाही.
काय आणि त्याला जर याची जर गरज असेल
हा, काय नाही ना तसं, ठीक.
कोणाचं काय
तर ते मिळू
ते मग
मध्ये काय
शकतो का?
डायरेक्ट खरेदी करावं लागेल, सबसिडी मिळणार नाही.
सबसिडी
सातबारा
मग सबसिडी नाही.
मिळणार नाही.
नसेल तर सबसिडी नाही.
हां,
हा, असं आहे.
हां, आणि तुम्ही विचारलं की सामायिक सातबारा असेल, सातबाऱ्यावरती 4 जणांचे नाव आहेत, काही प्रॉब्लेम नाही.
म्हणून हे प्रश्न विचारले गेले. हां, तरी पण
कोणाची NOC वगैरे काय घ्यायला लागत नाही, तुम्ही तुमच्या नावाने अर्ज
हां.
नाही, कारण सबसिडी आली ती.
करू शकता.
जीवन उन्नती अभियाना अंतर्गत आज जो आपण कार्यक्रम इथे राबवला, त्या कार्यक्रमासाठी सर्व महिला बचत गट, CRP, सर्व अध्यक्ष, सचिव माजी सभापती प्रिया पेडवी मॅडम, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि सर्व उपस्थित ग्रामस्थ. आज या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने महिला बचत गट उपलब्ध राहिले आणि आपल्या व्यस्त शेड्यूलमधून वेळात वेळ काढून इथे आले आणि आपल्या ग्रामपंचायतमार्फत जो कार्यक्रम आपण इथं राबवलात, विशेष करून आपलं नाव हां, साईनाथ पाटील तसेच CRP
साईनाथ पाटील, Sanchita Divkar,
Sanchita Divkar यांनी कार्यक्रमाचं व्यवस्थित आयोजन केलं आणि सर्व बचत गटांना शेती आधुनिक पद्धतीने कशी करायची याबाबत जे यंत्रसामुग्री असते त्याचं मार्गदर्शन रत्नागिरी येथून आलेले
Omkar agro, Omkar agro.
हंसकवर्ण
Omkar
Omkar agro यांच्यामार्फत जो
उपक्रम.
उपक्रम इथं राबवला किंवा त्यांनी त्यांचा डेमो दाखवला, प्रात्यक्षिक दाखवलं, सर्वांनी खरोखर त्याचा लाभ घेतला आणि ह्याच्यातून आपल्याला लागणारं साहित्य ह्याच्यानंतर कसं वापरायचं किंवा त्याचा आपण वापर कसा करायचा आणि शेतीत आधुनिक पद्धतीने कशी शेती करायची याबाबत त्यांनी माहिती करून दिली. खरंच चांगली माहिती आपल्याला उपलब्ध करून दिली आणि याचा सर्व महिला बचत गटांनी किंवा शेतकऱ्यांनी लाभ घेऊन आपला शेतीचं उत्पन्न जास्तीत जास्त कसं वाढेल याकडे लक्ष द्यायचं आहे. आणि आपण इथं कार्यक्रम राबवला त्याबद्दल ग्रामपंचायत रामराजच्या वतीने सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांच्या वतीनं मी आपले खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
तर कसं वाटलं आजचा हा जो आपण कार्यक्रम इथे केला, म्हणजे उपक्रम जो केला, ही सगळी यंत्र तुमच्यापैकी बऱ्याचशा महिलांनी इथे चालवून बघितली शेतामध्ये. पहिल्यांदा चालवून सुद्धा खूप चांगल्या प्रकारे या महिलांनी ही यंत्र चालवली. अशी थोडी प्रॅक्टिस होत राहिली तर अजून चांगल्या प्रकारे ते वापरता येईल तुम्हाला. तर कसं वाटलं तुम्हाला असं का कार्यक्रम, ह्या प्रतिक्रिया काय आहे तुमच्या कार्यक्रमाबद्दल?
तुमचं नाव सांगा, नाव सांगा, पद सांगा.
माझं नाव संचिता रुपेश दिवकर. मी रामराज ग्रामपंचायतमध्ये CRP म्हणून कार्यरत आहे. मी एकता ग्राम संघाची सदस्य असून भरारी गटाची अध्यक्ष म्हणून आहे.
सदस्य.
ॲक्च्युली हे का जे तुम्ही ओमकार ॲग्रो एजन्सीमार्फत जे कार्यक्रम राबवला होता आमच्या ग्रामपंचायतमध्ये, तर सर्व महिलांना खूप म्हणजे मार्गदर्शन योग्य रीतीने केला. त्याबद्दल पहिल्यांदा सर्व तुमचे कमिटीचे सर्व आभारी आहे मी. आणि योग्य रीतीने म्हणजे समजून दिलात का मशिनरींचा उपयोग वापर कशा पद्धतीने करायचा, आणि सर्व म्हणजे सर्व महिलांनी पण त्याच्यात चांगल्या रीतीने सहभाग घेऊन ते समजून घेतलं. ॲक्च्युली आता पुढे बघू त्यांच्या प्रत्येकीच्या म्हणजे घरी सर्व बोलतील काय कसं काय, नंतर मग पुढचं काय असेल ते हे करेल. पण तुम्ही योग्य रीतीने आणि चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, तुमचं परत सर्वांचा आभारी आहे. छान प्रकारे एवढं ठीक आहे.